राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि निवडणूक चिन्ह Ajit Pawar गटाकडे देण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय घेतला. त्यानंतर Sharad Pawar गटाला आता नव्या पक्षाचं नाव आणि चिन्ह कळवण्याबाबत आज संध्याकाळी चार वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली होती. मुदत आता संपली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं आयोगाला कोणते पर्याय दिलेत याची आता उत्सुकता आहे. आणि अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं काल घेतला. आज Sharad Pawar गटाला पक्षाचं नवं नाव आणि चिन्हाचे पर्याय देण्याची मुदत देण्यात आली होती. पण Sharad Pawar गटाला पक्ष आणि चिन्हाच्या निवडीसाठी वेळ मिळावा म्हणून पवार गटासमोर सध्या दोन पर्याय आहेत. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी पवार गटानं उमेदवार दिला नाही तर त्यांच्यावर तातडीनं पक्षासाठी नवं नाव आणि चिन्ह घेण्याचं बंधन असणार नाही. तसंच दुसरी शक्यता म्हणजे पवार गट निवडणूक आयोगाकडे उद्यापर्यंत वेळ वाढवून मागू शकतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.